मस्त ना का दाना टाकसू आपण टाकू जाते लसूण, आपण टाकू जिरं, आता टाकूत आपण हळद, आता टाकाना थोडं तिखट, थोडा टाकू मसाला, थोडा टाकू धना पावडर, टाकू कोथिंबीर, थोडं टाकू आपण नमक. चला मग आता आपण येल दऊ आणि मग वांगा भरसन ठेवू, अजून चालू करत नाही. चला मग आता आपण भरू तेल मा असं भरी लेवानं, असं ठी देवानं. चला मग आता आपण ठेवू तेल मा असं ठी देवानं. चला मग असं झाकण ठी देवानं, मग नंतर वरून टाकू आपण. परत आपण भाजी देखा कशी वहिनी तर हा देखा देखा भाजी पण भाजी खावाले देखा कशी वहिनी सांगा कमेंट मा कशी वाटणी भाजी तर. चला मग एक फॉलो आणि एक लाईक करा. चला मग.